अवैध रेती वाहतूक करणारे तीन टिप्पर तहसीलदारांनी केले जप्त. मंठा तळणी येथून भरधाव चालत असलेले अवैध रेतीचे टिप्पर मेहकर सुलतानपूर रोडवर तहसीलदारांनी जप्त केली. मेहकर तालुक्यात अवैध रेती वाहतुकीचा चांगलाच जोर दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात भरधाव टिप्परने अवैध रेती वाहतूक चालू आहे. मात्र महसूल विभागाचे तहसीलदार या सर्व बाबींकडे लक्ष ठेवून होते. अवैध रेती वाहतूक संदर्भात प्रशासनाचा कुठलाच धाक न बाळगता दिवसाढवळ्या वाहतूक करून प्रशासनाच्या नाकावर टिचून हा प्रकार चालू होता. मात्र तहसीलदार निलेश मडके यांनी दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी तीन अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर पकडले. हे टिप्पर पोलीस स्टेशन मेहकर येथे पुढील कारवाईसाठी लावण्यात आले. त्यापैकी एका टिप्परची पावती तपासण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयांकडे पाठवण्यात आल्याची माहिती आहे. तर दोन टिप्परमध्ये अवैध रेती असल्याचं निष्पन्न झाले असून सदर टिप्पर क्रमांक एम एच एकवीस बी एच बहात्तर छप्पन्न असून दुसऱ्या क्रमांकाचा टिप्पर एम एच एकवीस बी एच झिरो सात बावीस, एम एच एकवीस बी एच बहात्तर चोवीस एकूण तीन टिप्पर असून सदर टिप्पर राजू डवळे, दत्ता गिरणोर, महेश नळगे यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार असल्याची तहसीलदार मडके यांनी माहिती दिली आहे. विशेष तहसीलदार यांनी पकडलेल्या टिप्परवर पोलीस प्रशासन सुद्धा रेती चोरीचे गुन्हे व इतर कारवाई करणार का हे सुद्धा विशेष ठरणार आहे.
मेहकर तालुक्यामध्ये लोणार आणि अ, चिखली या दोन्ही रस्त्यावर तपासणी पथक तैनात करण्यात आलेले आहे आणि ज्या वाहनाकडे पावती असेल त्याची पडताळणी करण्यात येत आहे. तर आज जे आहे ते दोन वाहनाकडं पावती आढळून आलेली आहे आणि एक जी आहे त्याची पावती तपासणीसाठी आम्ही हे मंठा जिल्हा जालना जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्याकडे ती पडताळणीसाठी पावती पाठवत आहोत. तिकडून अहवाल झाल्यावर त्यावर कारवाई करण्यात येईल. आणि दोन गाड्या ज्या आहेत त्या लावून देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याकडे कोणतीच पावती नव्हती. त्यांना दंडात्मक कारवाईचा प्रस्ताव माननीय एस डी ओ साहेबाकडे पाठवण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, मेहकर, बुलढाणा.